नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे भरपूर लोह आणि प्रोटीनयुक्त असं नाचणी सत्व कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर काही ठिकाणी नाचणीला नागली असंही म्हणतात, तर काही ठिकाणी रागी असंही म्हणतात. तर हे नाचणी पीठ किंवा नाचणी सत्व कसं बनवायचं ते आज आपण इथे बघणार आहोत. तर इथे साधारणतः 1.5 ते 2 किलो नाचणी मी घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्यामध्ये 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये भरपूर असे बारीक खडे असतात, पण मला ही जी नाचणी मिळाली आहे ती खूप स्वच्छ आहे. तरी पण 4 ते 5 पाण्याने व्यवस्थित असं चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. एकदा का हे नाचणीचं पीठ तयार झालं म्हणजे तुम्ही त्याच्यापासून भरपूर सारे पदार्थ बनवू शकता, जसे की नाचणीचे लाडू, नाचणीची भाकरी, नाचणीचा डोसा, नाचणीची पेज, नाचणीची खीर असे बरेच पदार्थ बनवू शकता. आता इथे बघू शकता तुम्ही वर किती खराब पाणी आलेलं आहे. तर आपण हे काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता इथे स्वच्छ नाचणी धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून मी हे झाकण ठेवून एक 24 तासासाठी ह्याला भिजत ठेवणार आहे. म्हणजे आज दुपारी जर आपण 12 वाजता भिजत घातलं तर दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजेपर्यंत ते भिजत ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी इथे तुम्ही बघू शकता नाचणीला वर असा फेस आलेला आहे. तर ही नाचणी पुन्हा एकदा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायची आहे. नाचणी स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिला आपण एका टोपलीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी एक टोपलं घेतलेलं आहे आणि त्याला ऑलरेडी एक कपडा आहे, त्याच्यामुळे नाचणी गळून जाण्याची शक्यताच नाही. तर इथे मी ही नाचणी सर्व पाण्यामधून काढून घेत आहे आणि त्याच्यातील सर्व पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी खाली खाली जी नाचणी राहते ती आपल्याला अशी रोळवून घ्यायची आहे, म्हणजे जे काही बारीक खडे असतील ते खाली राहतात. परंतु ही नाचणी स्वच्छ असल्यामुळे ह्याच्यामध्ये काहीच खडे निघालेले नाहीत, तरी पण खाली असं आपण रोळवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अजिबात बारीक काळे खडे इथे तुम्हाला दिसत नाहीत. स्वच्छ अशी नाचणी इथे आपल्याला मिळालेली आहे. तर ह्यातील सर्व पाणी आपल्याला ह्या टोपल्यामध्ये निथळून घ्यायचं आहे आणि निथळल्यानंतर मी एका कपड्यामध्ये त्याला बांधून घेणार आहे. आपण मटकीला किंवा मुगाला मोड येण्यासाठी जसं 24 तासासाठी आपण ठेवतो त्याचप्रमाणे हेही आपल्याला बांधून 24 तासासाठी ठेवायचं आहे. आता 24 तास झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी एका कपड्यामध्ये ही नाचणी अशी बांधून ठेवली होती. तर किती छान मोड आलेले आहे इथे बघू शकता. मस्त असे बारीक बारीक पांढरे मोड आलेले आहेत.
तर अशा प्रकारे मोड आणून तुम्ही हे नाचणी सत्व केलं म्हणजे त्यातील पौष्टिकपणा आणखीनच वाढतो. तर मोड आल्यानंतर थोडंसं उन्हामध्ये मी हे ठेवलेलं आहे, घरात वाळवलं तरीही चालेल. एक दिवस उन्हामध्ये आणि 2 दिवस घरामध्ये मी नाचणीला कडक वाळवून घेतलं आहे आणि गिरणीमध्ये छान बारीक दळून आणलेलं आहे. तर हे पीठ कसं चाळायचं तेही नवीन पद्धत मी तुम्हाला दाखवते. खाली एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यावर मैदा चाळायची किंवा सुजीची चाळण म्हणतात ती अशी बारीक चाळण घेतलेली आहे आणि चाळताना आपलं पीठ साईडला पडतं, त्यामुळे खूप जागा खराब होते. तर असं पीठ साईडला सांडू नये त्यासाठी मी एक नवीन पद्धत तुम्हाला सांगते. ग्लासमध्ये अशा प्रकारे पीठ घ्यायचं आहे आणि ते आपल्याला चाळणीवर अशा प्रकारे ग्लास उलटा करून ते पीठ चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कढईच्या बाहेर पडणार नाही. व्यवस्थितरित्या बरोबर मध्यभागी असं हे आपलं पीठ छान गाळून पडतं. नाचणीचे पापड बनवण्यासाठी अशाच प्रकारे हे पीठ तयार केलं जातं. अशा प्रकारे नाचणीचं पीठ आपण करून घेतलं म्हणजे ज्या माणसांना अशक्तपणा आला आहे, जी माणसं आजारी आहेत त्यांना ह्या नाचणीच्या पिठाची पेज करून दिली किंवा खीर करून दिली तर त्यांना लवकर ताकद येण्यास मदत होते. तर हे असं नाचणीचं पीठ करून ठेवलं म्हणजे लाडूही करता येतात आणि रोज एक लाडू खाल्ला हे मुलांनाही डब्यामध्ये देता येतो किंवा नाश्त्यालाही आपल्याला हे लाडू कामात येतात. तर इथे बघू शकता किती कोंडा असा वेगळा झालेला आहे आणि खाली छान असं बारीक आपल्याला पीठ इथे मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व पीठ आपण चाळून घेऊयात. नाचणीचं पीठ कसं करायचं ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे आणखी एक पद्धत तुम्हाला मी दाखवते. कढईला असा खालच्या बाजूने कपडा बांधून घ्यायचा आहे, पातळ कॉटनचा कपडा बांधायचा आहे आणि वर पीठ टाकून आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे वर कोंडा राहून खाली हे असं छान पीठ आपल्याला मिळतं. तर लहान बाळांपासून ते वृद्धांपर्यंत कामात येणारं असं नाचणी सत्व किंवा नाचणीचं पीठ तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.